G 24 taas सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव.
खेळाडूवृत्तीला चालना देणारा आपुलकी मित्रमंडळाचा स्तुत्य उपक्रम. आपुलकी मित्रमंडळ कडलास यांच्या वतीने स्पोर्ट किट वाटप कार्यक्रम संपन्न. कडलास प्रतिनिधी. सांगोला तालुक्यातील कडलास हायस्कूल कडलासच्या सन 1981च्या दहावी बॅचने आपुलकी मित्रमंडळ या सामाजिक उपक्रमशील संघटनेची स्थापना केली. या मित्रमंडळामार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करलवस्ती कडलास येथील सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट किट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या खेळाडूवृत्तीला चालना, त्यांच्यात स्पर्धात्मक आणि शारीरिक तंदुरुस्तीची जाणीव अधिक दृढ होईल, असे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमात आपुलकी मित्रमंडळाचे प्राध्यापक केशव लिगाडे, प्राध्यापक डॉक्टर बबन गायकवाड, माजी मुख्याध्यापक शहाजी पाटील, डॉक्टर विलास इंगळे, विश्वनाथ शिंदे, पोपट जाधव, आनंदराव गायकवाड, सुभाष गायकवाड, अशोक महाकाळ, विलास अनुसे, जगन्नाथ गायकवाड आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्पोर्ट किटचे वितरण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक केशव लिगाडे व प्राध्यापक डॉक्टर बबन गायकवाड यांनी मनोगतातून खेळाचे जीवनातील महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाला हमजू मुलानी सर, कडलास गावाचे सरपंच सौ रुपाली साळुंके, प्रकाश शिंदे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वप्नील शिंदे, उपाध्यक्ष महेश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक संतोषकुमार निंबाळकर सर यांनी केले, तर आभार अनिल शिंदे सर यांनी मानले. हा उपक्रम आपुलकी मित्रमंडळाने उभारलेल्या सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण ठरले आहे.